महाराष्ट्राच्या विकासाबाबत आणि महाराष्ट्राला एक उच्च दर्जा मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्राचं नाव पूर्ण भारतामध्ये झालं पाहिजे किंवा महाराष्ट्राच्या विकासाबरोबरच महाराष्ट्र विकसित झाला पाहिजे, त्या अनुषंगाने कितीतरी इथल्या महाराष्ट्राच्या मोठमोठ्या बड्या बड्या नेत्यांनी या महाराष्ट्राला हातभार लावण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. महाराष्ट्रामध्ये नांदत असलेले सर्व समाज किंवा प्रत्येक माणसापर्यंत शासनाच्या प्रत्येक योजना पोचल्या पाहिजेत, इथल्या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने कितीतरी कार्यकर्ते, कितीतरी मोठमोठे नेते आपल्या पदाचा स्वीकार करून त्या पदावरती इमानदारीची खुर्ची राबवण्याचं काम सुद्धा करतात. याच खुर्चीबरोबरती गरीब गोरगरीब जनतेचा येथे फायदा झाला पाहिजे हा या सर्वसामान्य नेत्यांचा, ज्यांनी गरिबीतून दिवस काढले आणि ज्यांना गरिबांची किंवा गरिबीची झळ ज्यांना पोचली, अशाच गरिबीच्या झळीमधून त्यांना गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडवावेत हे सुद्धा माहिती असतं. परंतु याच प्रामाणिक नेत्यांबरोबर एक नाव हमखास आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi. आज पहाटे 3 वाजता त्यांची प्राणज्योत सुद्धा मावळली. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास सोडला. हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं आणि तेथेच त्यांची प्राणज्योत सुद्धा मावळली. परंतु मागच्याच वर्षी 22 मे रोजी सुद्धा त्यांना अशाच त्रासाने ग्रासलं गेलं होतं किंवा अशाच त्रासाला ते बळी सुद्धा पडले होते आणि आत्ता त्यांना हृदयविकाराचा झटका सुद्धा आलाय. त्यावेळेला सुद्धा एक वर्षापूर्वी 22 मेला त्यांना असाच सेमी कोमामध्ये ते गेले होते. त्याच्यामुळे आत्ता हृदयविकाराचा झटका आणि याच्या अगोदरचा सेमी कोमामध्ये ते असलेले आणि त्याच वेळेला त्यांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. परंतु काल रात्री त्यांना पहाटे 3 वाजता त्यांना या मृत्यूला बळी सुद्धा पडावं लागलं. त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये manohar joshi गेल्याची खंतही वाटते सुद्धा आणि महाराष्ट्र येथे शोकाकुल सुद्धा झालाय. परंतु याच बाबतीत किंवा manohar joshi यांच्या जीवन परिचयाचा एक थोडासा आपण येथे आढावा सुद्धा घेऊया. manohar joshi जर का म्हटलं तर हे नाव जरी आपण ऐकलं तरी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रामध्ये असताना किंवा महाराष्ट्राच्या विकासाचे नांदी ते घडवत असताना त्यांनी केंद्रामध्ये किंवा कितीतरी पद ही नगरसेवक पासून त्यांनी लोकसभा सदस्य किंवा राज्यसभा सदस्य आणि लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे अध्यक्ष अशी कितीतरी पदं त्यांनी भूषवली सुद्धा आहेत. त्याच्यापैकी जर का आत्ता म्हणायला जर का गेलं तर काही दिवसापासून ते राजकारणामध्ये फारसे काही सक्रिय नव्हते, परंतु राजकारणातला आणि या महाराष्ट्रामधलं राजकारण आणि manohar joshींच्या भोवती फिरणारे राजकारण काही वेगळं सुद्धा होतं. परंतु याच्यामध्येच जर का आपण पाहिलं तर ते आत्ता काही सक्रिय सुद्धा नव्हते, परंतु महाराष्ट्रातील बऱ्याचशा बड्या बड्या नेत्यांना आणि इथल्या कार्यकर्त्यांना manohar joshi साहेबांनी केलेलं कार्य हे माहिती सुद्धा आहे. अवघ्या महाराष्ट्राने त्यांची जादू किंवा अख्ख्या महाराष्ट्राने त्यांनी केलेला विकास, इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांची कामं किंवा महाराष्ट्राचा झालेला विकास, इथल्या गोरगरीब जनतेने त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही विकास झाला होता हा पाहिला सुद्धा. manohar joshi जर का म्हटलं तर एक खंबीर नेता, manohar joshi म्हटलं तर एक शिवसेनेची धारदार तलवार, manohar joshi जर का म्हटलं तर बाळासाहेब ठाकरे यांचे खास गृहस्थ बाळासाहेब ठाकरे यांनी manohar joshi यांच्यावरती ठेवलेला विश्वास आणि manohar joshi यांनी सुद्धा हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना दिलेली खंबीर साथ ही सुद्धा महाराष्ट्राने पाहिली सुद्धा. manohar joshi साहेबांचा जन्म हा 2 डिसेंबर 1937 ला नांदवी रायगड येथे झाला. त्याच्यानंतर आपला घरप्रपंच सांभाळण्यासाठी त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये एक नोकरी सुद्धा केली. ही नोकरी करत असताना त्यांना थोडीफार राजकारणाची आवड सुद्धा लागली. राजकारणात येऊन आपण समाजकारण करू शकतो असं सुद्धा त्यांना वाटत होतं, परंतु राजकारणामध्ये येण्यासाठी आपल्याला एखाद्या पक्ष किंवा एखाद्या पक्षाकडून ती उमेदवारी ही मिळाली पाहिजे किंवा उमेदवार म्हणून आपल्याला निश्चित करतील का, त्याच्यासाठी त्यांनी नवीन धोरणं आखली सुद्धा. त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली आणि 1968 ते 1972 मध्ये त्यांनी मुंबई महानगरपालिकेचं नगरसेवक म्हणून हे पद भूषवलं. त्याच्यानंतर येथे त्यांनी त्यांचं वर्चस्व सुद्धा दाखवून दिलं आणि त्यांनी जी काही विकास कामं केली याच्यावरती लोकांचा त्यांच्यावरती असणारा विश्वास हा पक्का झाला. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते जेव्हा नगरसेवक होते तेव्हा सुद्धा त्यांनी अशा कामांच्या जोरावरती पुन्हा 1972 ते 1989 ला ते विधान परिषदेचे सदस्य सुद्धा झाले. 1976 ते 1977 ला ते मुंबईचे महापौर झाले. मुंबईमध्ये असणारं त्यांचं वर्चस्व किंवा आपल्या पक्षाला झालेली मदत याच्यावरती काही कार्यकर्त्यांचा आणि नेते मंडळींचा त्यांच्यावरती ठाम विश्वास बसला. त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आणि 1990 ला ते आमदार सुद्धा झाले. 1990 ते 1991 ला ते विधानसभेत विरोधी पक्षनेते सुद्धा झाले आणि त्यांनी त्यांचा कार्यभार सुद्धा सांभाळला. आणि त्यांच्या एकूण कार्याचा उजाळा किंवा त्यांच्या कार्याचा एक प्रामाणिकपणा म्हणून महाराष्ट्राने त्यांना मुख्यमंत्री सुद्धा केलं किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावरती विश्वास सुद्धा ठेवला, कारण ते 1995 ते 1999 या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. त्यानंतर त्यांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना सुद्धा केली आणि 1999ला ते मुंबई मतदारसंघातून पुन्हा एकदा विजयी सुद्धा झाले. मुंबई मतदारसंघातून ते विजयी झाल्याच्या नंतर ते खासदार सुद्धा झाले आणि केंद्रामध्ये अवजड उद्योग मंत्री सुद्धा झाले. एवढी मोठी भरारी ही manohar joshi साहेबांनी त्यावेळेला घेतली होती. 2002 ते 2004 मध्ये ते लोकसभेचे अध्यक्ष सुद्धा होते. त्यानंतर 2006 ते 2012 मध्ये ते राज्यसभेचे अध्यक्ष सुद्धा झाले आणि आपण मिळालेली आपल्याला जी काही खुर्ची आहे त्या खुर्चीचा अपमान न करत महाराष्ट्रातल्या आणि इथल्या महाराष्ट्र राज्याबाहेरच्या सुद्धा इतर सर्वच समाजातील घटकांचा आणि इथल्या प्रत्येक लोकांच्या मागण्यांचा त्यांनी आढावा सुद्धा घेतला. मुंबई नगरपालिकेचे ते नगरसेवक, त्याच्यानंतर महापौर, त्याच्यानंतर आमदार, त्याच्यानंतर खासदार, त्याच्यानंतर केंद्रामध्ये अवजड उद्योगमंत्री, त्याच्यानंतर आधीचा जर का त्यांचा इतिहास जर का पाहिला तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा होते. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पद त्यांच्याकडे असताना गोरगरीब जनतेचे त्यांनी कामं केली. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात काय लोकांच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या कशा पूर्ण होतील याच्यासाठी त्यांनी सदैव प्रयत्न सुद्धा केले. त्याच्यानंतर जर का बघायचं जर का झालं तर manohar joshi यांनी शिवसेनेला चांगला हातभार सुद्धा त्यावेळेला लावला. बाळासाहेबांबरोबर काम करत असताना शिवसेनेची त्यावेळेला मुंबईमध्ये हवा होत चालली होती. ही हवा अतिवेगाने कशी जाईल किंवा शिवसेनेचे जास्त आमदार किंवा खासदार कसे निवडून येतील याच्यासाठी त्यांनी सतत balasahebthackeray यांच्याबरोबर राहून प्रयत्न सुद्धा केले. शिवसेना उच्च स्तरावरती जावी किंवा शिवसेना या पक्षाला अधिक बळ मिळावं आणि शिवसेनेच्या मार्फत इथल्या महाराष्ट्राचा विकास व्हावा, मुंबईचा विकास व्हावा, तसेच मुंबई ही शिवसेनेच्या ताब्यात राहावी आणि जातीभेद इथे झाला नाही पाहिजे, प्रत्येक समाजातील घटकाला आणि त्यांच्या मागण्यांना इथे न्याय मिळाला पाहिजे असं manohar joshi यांचं परखड मत सुद्धा होतं. त्यांची भाषणं जर का पाहिलीत तर एक अंगावरती काटा सुद्धा येईल की विकास कामांबाबत ते बोलत असताना किंवा एखाद्या पत्रकारासमोर बोलत असताना त्यांचं असणारं ज्ञान किंवा इथल्या विकासाबद्दल काय आपल्याला करता येईल किंवा महाराष्ट्राचा विकास कसा होईल याच्याकडेच त्यांनी पूर्ण त्यांचं आयुष्य हे खर्ची सुद्धा घातलं. खेडोपाड्यात अगदी गावागावात जाऊन गोरगरीब लोकांबरोबर बसणे, उठणे किंवा त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यांच्या भावनांना हात घालत किंवा त्यांच्या भावना नक्की काय आहेत याच्यावरती विचार विनिमय करून त्या विधानसभेत, विधान परिषदेत किंवा लोकसभेत मांडणं हे manohar जोशींचं एकमेव काम होतं. गोरगरीब लोकांना इथे आसरा मिळालाच पाहिजे, गोरगरीब लोक इथे जगली पाहिजेत. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी किंवा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा एक manohar joshi नावाचा एक गृहस्थ किंवा एक महाराष्ट्राचा एक उभारता नेता आणि शिवसेनेचा सच्चा आणि बाळासाहेबांचा दोस्त म्हणून manohar joshi यांचं नाव येथे प्रामुख्याने आपल्या समोर येतं. परंतु manohar joshi इतके जरी आमदार, खासदार किंवा केंद्रामध्ये अवजड उद्योगमंत्री झाले किंवा त्याच्या अगोदर ते नगरसेवक होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तरी सुद्धा त्यांचे पाय हे जमिनीवरतीच होते. त्यांच्या डोक्यामध्ये कधीच हवा सुद्धा गेली नाही की मी एवढी पद भूषवली सुद्धा आहेत. परंतु काही दिवसापासून ते या राजकारणामध्ये त्यांच्या तब्येतीमुळे सक्रिय सुद्धा नव्हते. असा हा महाराष्ट्राचा एक गुणवंत ज्ञानी आणि महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं आज नाव प्रामुख्याने आपल्या समोर येतं ते म्हणजे manohar joshi. आणि आज पहाटे 3 वाजता त्यांची प्राणज्योत ही हिंदुजा हॉस्पिटलमध्ये मुंबई येथे मावळली सुद्धा. अशा या manohar joshi साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.